Audio Jungle.
मुळात असं आहे की ज्या पद्धतीने निवडणुका आज घोषित करण्याचा काय म्हणू आपण त्याला डाव निवडणूक आयोगाने साधला, मला असं वाटतं अत्यंत चुकीचं आहे. आम्ही वारंवार एवढे पुरावे निवडणूक आयोगाला दिले, त्यांना वारंवार दाखवलं की कशा पद्धतीने बोगस मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, दुबार मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, तरीसुद्धा कोणाच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करताय हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो इथे. बरं, तुम्ही सांगताय दुबार मतदारांसाठी काय डबल स्टार करणार का ट्रिपल स्टार करणार, त्यांनी तुम्ही त्यांचं मतदान कसं रोखणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. त्यापेक्षा जे दुबार तुम्ही जर आयडेंटिफाय केलेत तर त्यांचं नाव तुम्ही कट करायला पाहिजे. ते कट न करता तुम्ही जर दुबार मतदारांना तुम्ही वोटिंग करायला देणार आहात तर कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? बरं, हे झालं दुबार मतदारांचं. जे मतदार बोगस आहेत म्हणजे एकेका घरावर जिथे पन्नास पन्नास शंभर शंभर मतदार रजिस्टर्ड आहेत त्या मतदारांना कुठला स्टार लावणार आहेत? त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगाने कुठलंही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही लोकशाहीला अनुसरून नाही. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीने या निवडणुका लादल्या जात आहेत, या फसव्या निवडणुका होण्याची शक्यताच जास्ती वाटते या सगळं बघितल्यानंतर. नाही, दिलंच नाही ना. माझं आमचं म्हणणं तेच आहे की आम्ही काय सांगितलेलं की जर निवडणुका पारदर्शीपणे होणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. जर निवडणुका पारदर्शीपणे होत नसेल तर ती पण जबाबदारी निवडणूक आयोगाचीच आहे ना. बरं, ते जे सांगतायत की दुबार मतदारांसाठी डबल स्टार करणार आणि त्यांच्याकडनं ॲफिडेविट घेणार की बाबा मी दुसरीकडे मतदान करणार आणि त्यातनं त्यांनी केलं, तर ते रोखण्याची कुठली यंत्रणा निवडणूक आयोगाकडे आहे का? असल्यास ती यंत्रणा काय आहे? याचं उत्तर आजच्या पत्रकार परिषदेत मिळालेलं नाही. दुसरं, जे बोगस मतदार आहेत म्हणजे ज्यांच्या घ एका एका घर क्रमांकावर पन्नास पन्नास शंभर शंभर मतदार रजिस्टर्ड आहेत, काही लोकांचे घर क्रमांकच नाही आहेत, काही लोकांचे फोटोज नाही आहेत, काही लोकांची नावं अगम्य भाषेत लिहिलेली आहेत, त्या मतदारांचं काय करणार आहे याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं हा निवडणुका निव्वळ एक फार्स तयार करण्यासाठी केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या डिसिजन पाठीमागे लपण्याचं काम निवडणूक आयोग करतंय. सुप्रीम कोर्टाने असं कधीही सांगितलं नाही की तुम्ही सदोष मतदार याद्यांबरोबर निवडणुका घ्या. ठीक आहे, आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत, याच्यावर जी काय कायदेशीर कारवाई करायचं असेल ते आमचे पक्षाचे नेते मंडळी ठरवतील. पण एक मात्र नक्की सांगतो जिथे जिथे या निवडणुकीमध्ये बोगस मतदार दिसतील, चुकीचे मतदार दिसतील, त्यांना जी राजसाहेबांनी सांगितले ती ट्रीटमेंट देण्याचं काम आमचे महाराष्ट्र सैनिक करतील, हे निवडणूक आयोगाने लक्षात ठेवावं.
पर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.